सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि चक्रा ध्यान कोर्सला तुम्ही जॉईन झालेला आहात. आजपासून आपला एक महिना चक्रा ध्यान कोर्स सुरू होणार आहे. तर <clears throat> सकाळी सगळे लवकर उठलेला आहात आणि नक्कीच या लवकर उठण्याने खूप आपल्याला फायदे होणार आहेत. शारीरिक फायदे जास्त होतात, वात पित्त कफ बॅलन्स होतच होतं, पण <clears throat> ध्यानही खूप छान होतं. तर तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन की तुम्ही आज पहिला दिवस असून वेळेत उठलेला आहात. <clears throat> तर आपण हा जो कोर्स आहे चक्रा ध्यान कोर्स, <clears throat> तर इथे जर बघितलं तर हे वेबसाईटवरचा कोर्स आपण करणार आहोत. म्हणजे आधीच घेतलेले आहेत ऑनलाईन कोर्स. हे चक्रा ध्यान जवळजवळ दोनदा तीनदा झालेला आहे ऑनलाईन, आणि मग तो जो ध्यान कोर्स होता त्याचे रिझल्ट खूप चांगले आलेले आहेत. आणि रिझल्ट चांगले आल्यामुळे मागणी खूप होत होती त्यांना की परत घ्या परत घ्या. पण प्रत्येक कोर्स किती वेळा आपण तोच तोच रिपीट करणार, आणि मी घेतलेला असल्यामुळे मला तर ते म्हणजे जमणं अवघड होतं. म्हणून मग जे रेकॉर्डिंग्ज होते कार्यक्रमाचे ते रेकॉर्डिंग्ज वेबसाईटवर टाकलेले आहेत. तर <clears throat> सगळ्यांनी आज sudarshan pyramid dot com हे जो आपला पिरॅमिड आहे vihangam टेक्नो होलिस्टिक साठी बनवलेला कार्यक्रमांसाठी, तर त्या sudarshan pyramid dot com वेबसाईटवर जायचंय सगळ्यांनी आज नंतर आणि बघायचे या वेबसाईटवर काय काय आहेत. तर वेबसाईटवर बरेच आठ कोर्सेस आहेत सध्या, एक फ्री सुद्धा कोर्स आहे. जे ध्यानामध्ये नवीन आहेत त्यांनी हा मूलभूत ध्यान कोर्स जवळजवळ बघा तीनशे सव्वीस लोकांनी केलेला आहे. तर हा ध्यानाचा कोर्स करायला लागा. ध्यान म्हणजे काय, त्याचे फायदे काय, आणि बेसिक जे ध्यान आहे त्याच्यात ब्लेंडेड ध्यान मुलांसाठी खूप चांगलं आहे, मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी. आनापानसती ध्यान तर तुम्ही केलंच पाहिजे एकदा तरी दिवसातून. तर हे ध्यान कोर्स तुम्ही सुरू करू शकता. yoga टीचरसाठी हा खास कोर्स ठेवलेला आहे की योग योग म्हणजे ॲक्च्युअली पतंजलीच्या आठच स्टेप आहे, ध्यान धारणा समाधी. तर ध्यान धारणा समाधी याकडं योग शिक्षक वळत नाहीत. खूप कमी लोक योग शिक्षक ध्यान धारणा समाधी या स्टेप्सकडे वळतात. आणि योगचं yoga केलं गेलेलं आहे. योगचं फक्त शारीरिक एक्झरसाइज, pranayama इथपर्यंत खालच्या स्तरापर्यंतच मर्यादित ठेवलेलं आहे. तर इथे पहिल्यांदा हा कोर्स आपला झालेला होता, ऑनलाईन झालेला आहे दोनदा. तर त्याच्यानंतर हा इथे वेबसाईटवर ठेवलेला आहे. तर जे योग शिक्षक आहेत त्यांनी जर हा कोर्स केला तर नक्कीच त्यांचे जे कोर्स चालू आहेत, क्लासेस चालू आहेत, त्याचं आउटपुट वाढणार आहे, विद्यार्थ्यांना जास्त फायदा होणार आहे आणि स्वतः योग शिक्षकांचे जे स्वतःच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स असतात ते दूर होणार आहेत.
तर असे हे कोर्सेस बघून घ्या आज. आणि प्रत्येक कोर्सला प्राइस आहे, हा एक फ्री जर कोर्स सोडला तर. तर आता आपण करणार आहोत हा शक्तिशाली चक्रा ध्यान भाग एक, कारण भाग दोन लवकरच लॉन्च करायचा आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की आता युग परिवर्तन सुरू झालेलं आहे, पृथ्वी काय संपूर्ण गॅलेक्सीच बदलत आहे आणि या बदलाच्या जे काही प्रोसेस चालू आहे त्याच्यात आपलं शरीर सुद्धा बदलत आहे. जे सोलर फ्लेअर्स येत आहेत, सूर्याची ऊर्जा येते, त्यामुळे शरीरात वेगळ्या वेगळ्या प्रोसेस सुरू झाल्यात. तर या ज्या प्रोसेस ज्या सुरू झाल्यात त्याच्याशी चक्रांचं जे काही आहे काम ते खूप महत्त्वाचं आहे. पर्टिक्युलरली खालची जी तीन लोअर चक्र आहेत, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, यामध्ये भरपूर काही घडामोडी होणार आहेत. <clears throat> शरीरामधले डी एन ए ॲक्टिव्हेशन सुरू झाले, क्रोमोझोम्स, आर एन ए, आणि हे सगळं जर व्यवस्थित व्हायचं असेल, आपलं जर ascension हायर आयामात आपल्याला जायचंय, लवकर सहजतेने जायचं आहे, तर ह्या तीन चक्रांचं खूप खूप महत्त्व आहे. आणि या सगळ्या प्रोसेस भाग दोन मध्ये आपण बघणार आहोत ॲडव्हान्स, पण त्यासाठी बेसिक काय आहे चक्रा आणि या चक्रांवर काम केलं पाहिजे. म्हणून एकदा पुन्हा हा अकराशे रुपयाचा कोर्स आत्ता सध्या फ्री दिला एक महिनाभर. त्याच्या मागं हेच कारण आहे की तुम्ही सिन्सिअरली करावं, कारण भाग दोन काही सगळ्यांना करायला मिळेल असं नाही. जे हा कोर्स जे नवीन लोक आहेत, कारण हा चक्रध्यान कोर्स खूप वेळा बऱ्याच साधकांनी केलेला आहे, जेव्हा जेव्हा तो केला जातो वेबसाईटवरनं परचेस केला आहे, त्यामुळे ते करतच राहतात. पण आपण आता इथे एका वेळेत उठून सगळेजण एकाच वेळेला एकच चक्रा करणार आहे, त्यामुळं ग्रुप एनर्जीमुळे रिझल्ट अजून जास्त येणार आहेत. जेव्हा आपण वेबसाईटवरून करतो त्यावेळेला आपण एक एकटे करतो, ती पण पद्धत चांगली आहे, त्याही ध्यानाचे काही छान फायदे आहेत, पण या ग्रुप ध्यानाचेही काही फायदे आहेत. म्हणून आता आपण ग्रुपमध्ये काम करणार आहोत. हे चौसष्ट जण ऑलरेडी वेबसाईटवरून करत आहेत की ज्यांनी परचेस केले, ह्याची किंमत दोन हजार होती आधी, पण ती कमी केली की लोकांनी वळावं याच्याकडे. आणि आता हे कोर्सेस सगळ्यांनी करावे, कारण आयुष्य बदलाचा भाग एक हा जो कोर्स आहे, तर बघा तुम्ही एक नंबरचा असेल तो दोन नंबरचा असेल, आयुष्य बदलाचे शास्त्रीय प्रभावी उपचार हा कोर्स संपूर्ण जीवनाचा बेसिस आहे. आणि आता जे काही युग परिवर्तन आहे, जे काही सगळ्या क्षणाक्षणाला आपल्याला उपयोगी पडतं, ते हा कोर्स अत्यंत महत्त्वाचा आहे. शहाण्णव जणांनी तो केलेला आहे आणि दोनदा तो ऑनलाईन झालेला आहे. प्रचंड जबरदस्त रिझल्ट्स आलेले आहेत आणि हा कोर्स करून बऱ्याच जणांनी आपलं आयुष्य बदललं आहे. आणि आत्ता जो काही vihangam चे बऱ्यापैकी हाय लेव्हलचे कोर्सेस चालू असतात त्याच्यामध्ये हे सगळं शास्त्र वापरलेलं आहे, हे सगळं समजावून सांगितलंय प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन करून. आज आपण एका विचाराचा इफेक्ट बघतो, की D N A R N A पर्यंत बदल होतो एका विचाराचा. पण इथे प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवलंय एक विचार काय ऊर्जा क्रिएट करतो आणि मग ती कशी आपल्याला पॉझिटिव्ह होते, कशी निगेटिव्ह होते, म्हणजे आपला एक एक विचार कसा कॉन्शियसली बदलायचा आहे. तर हा कोर्स खूप सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि आता अजून एक स्कीम काढली आहे की मेंबरशिप फॅसिलिटी ठेवली की हे तुम्हाला साती कोर्स करायचे असतील, आठवा तर फ्रीच आहे, तर ते दोन हजार रुपये sudarshan pyramid ची मेंबरशिप जर तुम्ही घेतली तर एका वर्षभर तुम्हाला हे कोर्स करायला मिळतात. तर मधून अधून हे कोर्स फ्री केले जातात. देवी ध्यान बऱ्याचदा दोनदा तीनदा फ्री करून झालेलं आहे, कारण ज्या ज्या वेळेला महत्त्व येतं, ऊर्जा त्या त्या प्रकारची येते, त्या त्या वेळेला ते कोर्स मी फ्री करते आणि मग त्यामुळे तुम्हाला ते फ्री सुद्धा करता येतात ग्रुपमध्ये. तर <clears throat> हे सगळं थोडंसं माहिती दिली आहे मी. आता आपल्याला चक्राध्यान करायचंय, तर इथे आपल्याला क्लिक केलं पाहिजे चक्राध्यान. हे क्लिक केल्यानंतर आता माझ्याकडं मी काही घेतलेलं नाही आहे, परचेस केलेलं नाही, वेबसाईटवरनं परचेस केल्याशिवाय कोणालाच उघडता येत नाही, त्यामुळं मला माझ्या ॲडमिनच्या ह्याच्यात जाऊन मला हे सुरू करावे लागतात. तर चक्राध्यान करताना एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की हे ध्यान वेगळ्या प्रकारचं आहे, जरा पॉवरफुल तर आहेच आहे, पण करायचं कसं? तर हे माइंडफुल meditation चा प्रकार येतो. मी जसं तुम्हाला म्हटलं meditation चे अनेक प्रकार आहेत आणि आधी आपल्याला ते पण करून घेतले पाहिजेत, शिकून घेतले पाहिजेत. तर ते मी घेईलच आता एखादं सेशन, पण आत्तापुरतं सांगते की हा चक्रा ध्यान हा माइंडफुलनेस ध्यानाचा प्रकार आहे. इथे काही तुम्ही श्वासावर लक्ष ठेवायचं महत्त्व नाहीये, कारण इथे आपण त्या त्या चक्रावर फोकस करणं गरजेचं आहे. माइंडफुल meditation म्हणजे काय की पूर्ण आपलं मन एखाद्या गोष्टीवर, एखाद्या अवयवावर फोकस पाहिजे. मग आता इथे muladhar chakra ध्यान करताना कुठं तुमचा फोकस पाहिजे? इथे काही श्वास घेत बसायचं नाहीये, सुरुवातीला तुम्ही ते करू शकता, पण इथे तुमचा सगळा फोकस या muladhar चक्रावर आहे पाहिजे. मग muladhar chakra कुठं आहे, साधारण कुठल्या रंगाचं आहे? ऍक्च्युली चक्र एक्झिस्टिंग फिजिकली नाही आहेत शरीरात, ही ऊर्जा सेंटर्स आहेत आणि ही ऊर्जा सेंटर्स असल्यामुळे फक्त आपण याला <clears throat> visualise करायचं आहे. फिजिकली ते काही कुठं हात लावलं की चाच पडलं की दिसणार आहे असं काही नाही आहे. ऊर्जा सेंटर्स आहे, जिथे जिथे ऊर्जा आपण आजूबाजूला खेचून घेतो आणि ही ऊर्जा या muladhar चक्रातर्फे खेचून घेतली की muladhar चक्राचे जे जे अवयव आहेत की पाय आहेत, हाडं आहेत, तिथे तिथे ती सगळी पसरवली जाते. त्यामुळं आपल्याला जिथे लोकेशन सांगितले अफर्मेशनमध्ये तिथे व्हिज्युअलाइज करायचंय. आणि याच्यात बरेच मल्टिपल टेक्निक्स घातलेले आहेत आपण.
त्याच्यामुळे या जे टेक्निक्स आहेत, समजा वॉटर थेरपी आहे, कलर थेरपी आहे, तर ते तुम्हाला व्हिज्युअलाइज म्हणजे डोळे झाकूनच बघायचं आहे की लाल रंग आपण त्याच्यावर ओतत आहोत, पाणी ओतत आहोत, किंवा लाल रंगात आपण बसलोय, आपलं muladhar chakra त्याला आपण ही ऊर्जा देतोय. लाल रंग म्हणजे ॲक्च्युली कलरला सुद्धा फ्रिक्वेन्सी व्हायब्रेशन्स आहेत आणि या muladhar चक्राचे जे फ्रिक्वेन्सी आहेत, व्हायब्रेशन्स आहेत, ते आपण लाल रंग तिथे ओतून देत असतो. असं शास्त्र आहे सगळं. तर रंगाला महत्व नाही इथे, फ्रिक्वेन्सी व्हायब्रेशन्सला महत्व आहे. आणि त्यामुळे जे जे सांगितलंय या ध्यानामध्ये ते ते फोकस करायचं आहे. तर हे महत्वाचं चक्रा ध्यानाबद्दल. तर आज आपल्याला पाच दिवस muladhar chakra ध्यान करायचं आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं की प्रत्येक कोर्स करताना आपले संकल्प लिहा. तर आज हा व्हिडिओ मन लावून ऐका आणि काय संकल्प आपले आपल्याला याबद्दल, या चक्राबद्दल काही शारीरिक त्रास आहेत का, या चक्राचं काम की जसं जीवनात आनंद वाटतो, गोडी वाटते, सिक्युरिटी वाटते, भीती नाहीये, सेफ वाटतं, आपल्याला इथे प्रॉब्लेम्स आहेत का. नंतर ध्यान झाल्यावर लिहून काढा ते की माझं भीती गायब झाली, माझे गुडघेदुखी बंद झाली, माझे पाय ठणठणीत झाले, असं ते पॉझिटिव्ह टेन्समध्ये आपले म संकल्पाचे बरेच व्हिडिओ आहेत vihangam वर चॅनलवर, ते बघा आणि तसे संकल्प पेरा, कारण संकल्पाविना फळ नाही. तुम्ही संकल्प न पेरता नुसतं बसलात, माझं आता आरोग्य ठीक होईल, मॅडम म्हटल्या वातपित्त कफ बॅलन्स होईल, असं नसतं ते. तुम्ही डिटर्मिनेशन केलं पाहिजे, तुम्ही त्याला हेतू दिला पाहिजे, इंटेन्शन दिलं पाहिजे. एक महिनाभर जे काही करणार आहे त्याचं मला काय फळ पाहिजे एक महिन्यानंतर, हे सगळं वहीत लिहून काढा, तर ते तुम्हाला खूप फायदा मिळणार आहे. तर हे सगळं महत्त्वाचं सांगायचंय, कारण तेवढा वेळ मिळाला नाही, सारखे वेगळे वेगळे कोर्सेस आणि बाकीचं चालू होतं. पण जुन्या साधकांना सगळं माहिती आहे आणि नवीन साधकांनी पहिल्यांदा vihangam कम्युनिटीला जॉईन होऊन घ्या. काही लोकांना मी फास्ट जॉईन करून घेतलेले लिंक, म्हणजे हे टाकून ग्रुपला जॉईन करून, पण vihangam कम्युनिटीला जॉईन व्हा. नसेल तुमच्याकडे तर मला आज टाका पर्सनल मेसेज आणि पहिल्यांदा vihangam कम्युनिटीला जॉईन व्हायचंय. त्याच्यानंतर फॉर्म भरायचा आहे, मेंबरशिप फॉर्म, आणि मेंबरशिप नंबर घ्यायचा आहे, कारण हे जे मोफत कार्यक्रम आहे ते फक्त vihangam च्या मेंबर्ससाठी आहे, दुसऱ्या कोणासाठी नाही आहे. कारण vihangam चे काही उद्दिष्ट आहे. तुम्ही ज्यावेळेला vihangam चा मेंबरशिप नंबर घेता, फॉर्म भरता, त्यावेळेला एका ऊर्जेला जॉईन होता, काही इंटेन्शन ठेवून, त्यात काही प्रश्न विचारलेत मेंबरशिप फॉर्ममध्ये, आणि त्या ह्यानी तुम्हाला जो मेंबरशिप नंबर मिळतो तो बऱ्याच लोकांना हेतू पुरस्कार योग्य नंबर मिळालेला आहे.
तर ह्या उद्दिष्ट जी आहे त्या नंबरच्या व्हायब्रेशननी जेव्हा तुम्ही बसता त्यावेळेला तुमचे इंटेन्शन्स, तुमचे संकल्प, तुमच्या आयुष्यात काय बदल हवे हे लवकर तुम्हाला प्राप्त होतं. म्हणून हे सर्व ऊर्जा बेसवर vihangam चाललेले आहे, बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टीवर. त्याच्यामुळे तुम्हाला ते गोष्टी कराव्या लागतील. आणि ज्यावेळेला लिंकनी जॉईन होता त्यावेळेला पहिल्यांदा नंबर घालायचा आहे, दुसरं तुमचं पहिलं नाव टाकायचंय आणि तिसरं आडनाव टाकायचंय. मधलं नाव लिहायचं नाही आहे, त्याला पण काही उद्दिष्ट आहेत. आणि व्हिडिओ बंद ठेवायचा आहे आणि आवाजही बंद ठेवायचा आहे. तर चला आता आपण, मी शेअर केलंय पण आवाज येतोय की नाही सांगा. मनीषा मॅडम तुम्ही सांगू शकता आवाज येतोय का नाही? मला आठवत नाही.
आपल्या शरीरामध्ये बरीचशी चक्र असतात.
कोणीतरी ग्रुपमध्ये टाकावा आवाज येतोय का नाही.
आज आपण करणार आहोत muladhar chakra dhyan. एकशे चौदा चक्र ही प्रामुख्याने महत्वाची मानली जातात, पण त्यापैकी सर्वात अतिमहत्वाची सात चक्र असतात.
ग्रुपमध्ये टाका आवाज येतोय का नाही.
पण muladhar chakra हे सर्वात महत्वाचं, कारण ते शरीराच्या पाठीच्या अगदी शेवटच्या टोकाला असतं. आणि हे चक्र जर बॅलन्स असेल तर वरील सहा चक्र बॅलन्स व्हायला खूप मदत होते. पण या चक्राला बॅलन्स करण्यासाठी खूप अवधी द्यावा लागतो. म्हणूनच आपण सर्वात प्रथम muladhar chakra घेतलं आहे आणि त्यावर ध्यान केलं की आपल्याला हे चक्र बॅलन्स होण्यास मदत होणार आहे. आणि मग हळूहळू आपण वरील चक्रांकडे जाणार आहोत. तर हे चक्र म्हणजे काय? तर आपल्या शरीरात बहात्तर हजार नाड्या असतात आणि या नाड्या आणि जे ऊर्जा सेंटर्स असतात यांचा एक संयोग बिंदू असतो, केंद्रबिंदू असतो. या केंद्रबिंदूला आपण चक्र असं म्हणतो. ही काही गोल नसतात, ही असतात त्रिकोणी. पण ज्या वेळेला ऊर्जा प्रसारित होते, प्रसरण पावते, चहूकडे पसरते, त्यावेळेला ती ऊर्जा वर्तुळाकारच पसरते. त्यामुळे आपण यांना चक्र म्हणतो. चला तर करूयात आज muladhar chakra dhyan. हळूहळू चक्र ध्यान करत करत आपल्या शरीरातील चक्रा, ऑरा सर्व काही बॅलन्स करायचं आहे आपल्याला.
muladhar chakra हे आपल्या स्पाईनच्या शेवटच्या टोकापाशी असते. साधारण शरीराचा
ज्यांना माहिती आहे त्यांनी आज डोळे उघडून आधी बघून जरी घेतलं थोडं थोडं तरी चालणार आहे. मुद्रा वगैरे
असतो भाग, त्या भागात
मुद्राच्या वेळेलाही बघा, आज वहीत लिहून ठेवा कशी करायची आहे, लक्षात ठेवा.
त्या जागेजवळ अगदी आपल्या रूटशी, स्पाईनच्या रूटशी म्हणजे मुळाशी या चक्राचं स्थान असतं. म्हणजे हे ऊर्जा केंद्र आहे. या चक्राचा मंत्र आहे लम आणि कलर असतो लाल. त्यामुळे चक्रा बॅलन्स करण्यासाठी
आपण हे मंत्रही वापरणार आहोत,
कलर थेरपी पण वापरणार आहोत आणि मुद्रा पण वापरणार आहोत. आता हे muladhar chakra म्हणजे पृथ्वी तत्वाचं असतं. मग पृथ्वी तत्वाची मुद्रा कुठली ती आपण करणार आहोत. चला तर पहिल्यांदा हाताची पृथ्वी मुद्रा करूयात. करंगळी शेजारचं जे बोट असतं आपलं, त्याला रिंग फिंगर म्हणतो आपण साधारण. आणि हे रिंग फिंगर अंगठ्याला हळूच आणून टेकवायचे. बघून घ्या आधी, रिंग फिंगर म्हणजे करंगळीच्या शेजारचं बोट अंगठ्याला आणून टेकवायचं आहे. ही झाली पृथ्वी मुद्रा. कारण आपलं हे muladhar chakra पृथ्वी तत्वाचं आहे, त्यामुळे आपण असंख्य टेक्निकचं एक उपयोग करून घेणार आहोत आपण चक्रा बॅलन्स करण्यासाठी. त्यामुळे खूप शीघ्र फायदा मिळणार आहे. आणि या चक्राशी, या भागाशी, इथल्या आजूबाजूच्या अवयवांपाशी जे काही व्याधी असतील, रोग असेल, बिघाड असेल, हे सर्व दुरुस्त होण्यास मदत होणार आहे. तर पृथ्वी मुद्रा सोडायची नाहीये पूर्ण ध्यान होस्तवर, आणि सुटली तरी पुन्हा पृथ्वी मुद्रा करायची आहे. आणि मंत्राचा सुद्धा, बीज मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. लम, मी लम असं म्हटलं की तुम्ही सुद्धा म्हणायचं आहे. जेवढं मोठ्याने असेल शक्य होईल तेवढं मोठ्याने. सगळी कंपन त्या मंत्राची सगळ्या शरीरात पसरली पाहिजेत, आजूबाजूला आसमंतात दुमदुमली पाहिजेत. इतक्या मोठ्या आवाजात म्हणायचं आहे हे. चला आता हळुवारपणे सहज आसन घ्या. हाताची पृथ्वी मुद्रा करा.
आणि सर्व फोकस हा या मुलाधार चक्राजवळ हवाय. पाठीच्या कण्याचा शेवटचा भाग या अवयवाजवळ आपण फोकस केला तर मुलाधार चक्रावर फोकस केल्यासारखं होईल. त्या ऊर्जा सेंटरवर आपण फोकस करायचं आहे. हे लाल रंगाचं आहे, याला इमॅजिन करायचं आहे आणि मग माझ्या सूचना पाळायच्या आहेत. चला आधी बघून घ्या हे मुलाधार चक्र कसं असतं ते. त्रिकोणी भागात असतं. साधारण याला चार पाकळ्या असतात. म्हणजे ऊर्जा प्रसारण होताना या सर्व अशा गोलाकार पसरतात आणि या चार पाकळ्या वर्तवतात, दर्शवतात अर्थ, काम, मोक्ष आणि धर्म. तर हे सर्व काही आपण हे चक्र जर बॅलन्स केलं तर अर्थ, धर्म, काम, मोक्ष हे सर्व काही आपल्याला मिळणार आहे. आणि हे बघा, बीजाक्षर आहे लम. तर आता आधी लम म्हणायची प्रॅक्टिस करूयात. चला, डोळे मिटून घ्यायचे आहेत. हाताची पृथ्वी मुद्रा, फोकस पूर्ण मुलाधार चक्रावर आणि सांगितल्याप्रमाणे लम म्हणायचं आहे. मी म्हटलं की तुम्हीही म्हणायचं आहे. Lam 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 lam. Vibrations आपल्या मुलाधार चक्रापर्यंत गेली पाहिजेत. त्याच्यावरचा फोकस हटवायचा नाहीये. हाताची मुद्रा सुटल्यास परत घालायची आहे. तर हे मुलाधार चक्र पृथ्वी तत्वाचं आहे, म्हणून आपण पृथ्वी मुद्रा केली आहे. म्हणजे नक्कीच आपली पृथ्वी तत्व आपल्या शरीरातलं स्ट्रॉंग होणार आहे. मुलाधार चक्र भरभक्कम होणार आहे. साधारण मुलाधार चक्र एक ते सात वयापर्यंत डेव्हलप होत असतं.
आणि लाल रंगाचं असतं हे. पण हे आपल्या आयुष्याला खूप स्टॅबिलिटी देतं, अतिशय महत्वाचं आहे. आपण आता पृथ्वी मुद्रा केली आहे, त्यामुळं आपल्याला कुठलीही भीती वाटणार नाहीये. सर्व काही गोष्टींपासून मी भीतीमुक्त आहे. मी खूप सिक्युअर्ड आहे. माझ्या जीवनात मला नेहमी सेफ वाटतं, सुरक्षित वाटतं. माझ्या वाटेला कधीच डिप्रेशन, फिजिकल पेन्स, माझ्या हाडांच्या वेदना, माझ्या जॉईंटच्या वेदना या दूर राहतात. माझी हाडं खूप सक्षम आहेत. माझे केस जे आहेत ते खूप चमकदार आहेत. माझी स्किन सुद्धा चमकदार.
इथे प्रत्येक वाक्यावर फोकस करायचा आहे आणि याच्या रिलेटेड तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर ते संकल्प लिहिले पाहिजेत. जसं मला सेफ सिक्युअर्ड वाटतं, नाही वाटत आहे का, पाण्याची भीती आहे का, कशाची भीती आहे का, तर ते संकल्पात गेलं पाहिजे की मी भीतीमुक्त झालेली आहे. हाडांचं वाक्य आहे इथे, हाडांचे प्रॉब्लेम आहेत का, दाताचा प्रॉब्लेम आहे का, केसांचा प्रॉब्लेम आहे का, वहीत आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवायचं आहे की हाडं माझी सक्षम झाली आहेत. पॉझिटिव्ह, शक्यतो वाक्य पॉझिटिव्ह करायची. मी हे अगदी ओघवत बोलले त्यामुळे काही निगेटिव्ह आलीत नकोत वगैरे, ते नको वगैरे तसे वाक्यात आणायचं नाही आहे. पॉझिटिव्ह वाक्य करायचे. जसं स्किन, माझी स्किन आता जर प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला स्किनचा, तरी स्किन अजून छान व्हायची, ग्लो टवटवीत हे लिहू शकता. आणि हे झालेलं आहे. हे सगळे रिझल्ट साधकांना आलेले आहेत आणि ते vihangam यूट्यूबवरून बघायचे सुद्धा आहेत तुम्ही, कारण रिझल्ट बघितलं की आपल्याला मोटिवेशन होतं, रेग्युलर ध्यान केलं जातं.
आहे. माझी स्किनचा ग्लो खूप खूप तेजस्वी आहे. मी खूप आनंदी असते, कंटेंट असते, खूप एनर्जेटिक असते, ओपन माइंडेड आणि ब्रॉड माइंडेड असते. मला कुठल्याही प्रकारचे लांब आता हे muladhar chakra, जो पाठीच्या कण्याचा शेवटचा भाग आहे टेलबोनचा, लांब
ज्ञान.
लांब.
लम कलर मध्ये आहे, त्यामुळे आपण लाल चक्राचा लाल कलर त्याला पुरवणार आहोत. त्यामुळे अजून भरभक्कम स्ट्रॉंग होण्यास मदत होणार आहे. चला तर एक लाल ज्यूसचा कप घ्यायचा आहे. इमॅजिन ग्लास पूर्ण लाल रंगाने तो ग्लास भरलेला आहे आणि आपण हळूहळू तो लाल रंग पित आहोत आणि आपल्या muladhar chakra वर सोडत आहोत. शरीराच्या सर्व काही कमरेपासूनच्या खालच्या भागाला धन्यवाद. कितीतरी सुखी समाधानी ठेवत आहेत मला ते. आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला निभावून नेत आहेत भरभक्कमपणे. अगदी सेफ, सिक्युअर्ड, प्रोटेक्टेड. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चला आता हळूवारपणे डोळे उघडायचे आहे. लाल रंग आपण कलर थेरपी वापरली, हाताची पृथ्वी मुद्रा केली, म्हणजे या चक्राच्या तत्वाला आपण जाणलं आणि त्याला सपोर्टिव्ह तत्व अजून पोषण केलं, त्या तत्वांचं पोषण केलं आपण मुद्रा करून. आपण या चक्राचा जो बीज मंत्र आहे लम, तो म्हणून त्याला पूर्ण व्हायब्रेशन्स दिले. आणि या चक्राचं जे काही कार्य आहे, फंक्शन्स आहे, त्या सर्व कार्याला, फंक्शन्सला आपण उजाळा दिला आणि त्यालाही आठवण करून दिली की त्याला हे सगळं करतोय तू म्हणून धन्यवादही दिले. अशा खूप टेक्निक्स आपण वापरल्यात.